न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
केंद्र सरकारच्या ग्रामविकास विभागाच्या वतीने नव्याने तयार करण्यात आलेल्या विकसित भारत जी रामजी या योजनेतील नव्या तरतुदींची माहिती केंद्रीय कृषी तसेच ग्रामविकास मंत्री नामदार शिवराज सिंह चौहान यांच्या उपस्थितीत लोणी बुद्रुक ग्रामपंचायतीने आयोजित केलेल्या ग्रामसभेतून मंत्री महोदयांनी देशातील सुमारे दोन लाख शहाऐंशी हजार ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. यावेळी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना सांगितले की गावांच्या सर्वांगीण विकासासाठी या योजनेत महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात आल्या असून विकासाचे अधिकार थेट ग्रामस्थांना देण्यात आले आहेत. रोजगार निर्मितीला प्राधान्य देत गरिबीमुक्त गावे घडवण्याचा ठाम प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून केला जाणार आहे. यावेळी लोणी बुद्रुक ग्रामपंचायतीला ही ग्रामसभा घेण्याची संधी दिल्याबद्दल मंत्री चव्हाण यांचे आभार मानण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही योजना निश्चितच यशस्वी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमादरम्यान मंत्री महोदयांनी लोणी बुद्रुक येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब vikhe पाटील यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून विनम्र अभिवादन केले. या ग्रामसभेत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, योजनेच्या केंद्रीय सहसचिव रोहिणी भाजी भाकरे, राज्याचे सचिव गणेश पाटील, जिल्हाधिकारी पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्यासह महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.